श्री गुरुदेव दत्त. 28 तारखेपासून ते 5 डिसेंबर पर्यंत गुरुचरित्र पारायण आपलं सुरू होतंय. प्रत्येकाने या गुरुचरित्र पारायणामध्ये प्रत्येकाने सहभाग घ्यावा. आपण गुरुचरित्र पारायण घरी करू शकता, मठामध्ये करू शकता, केंद्रामध्ये करू शकता, औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण आपण दत्त महाराजांसाठी, आपण दत्त महाराज कोण आहे, दत्त महाराजांना जाणून घ्यायचं असेल तर गुरुचरित्र पारायण करण्याशिवाय दुसरं काहीच नाही. गुरुचरित्रामध्ये प्रत्येक चॅप्टर आहे, त्या प्रत्येक चॅप्टरामध्ये महाराजांचं वर्णन आहे. पिठापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, गिरनारी असेल, गाणगापूर असेल, प्रत्येक ठिकाणी महाराजांचं वास्तव आहे. आणि हे सगळे अनुभव असेल, लीला असेल, ते ऐकण्यासाठी किंवा बघण्यासाठी, वाचण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. आपण घरी करावं, मंदिरामध्ये करा, मठामध्ये करा, कोणतेही करा. महिलांनी दिंडोरीपणे गुरुचरित्र पारायण वाचावं, पुरुषांनी मोठं गुरुचरित्र वाचलं तरी चालतं. आणि आयुष्यामध्ये एकदा वाचन करायला पाहिजे गुरुचरित्र पारायण. जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही, स्वतः स्वतः जोपर्यंत अनुभव घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी कितीही सांगितलं तर तुम्हाला तसा अनुभव येत नाही. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण असतं. त्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये 7 दिवसामध्ये साधी सोपी पूजा मांडणी करायची. आणि साधी सोपी पूजा मांडणीमध्ये आपण पूजा मांडणी जर साधी सोपी करायची आणि महाराजांची 2 टाइम नैवेद्य आरती करायचं. आणि महाराजांना आपण जेवणामध्ये काय देऊ शकतो, सगळ्या पालेभाज्या आपण खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. साध्या सोप्या पद्धतीने प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. आणि आता खूप जण म्हणणार, दादा आमच्या घरी मग नॉन व्हेज होतं, या गोष्टी होत्या, काही दिवस बंद करा आणि त्याप्रमाणे गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करा. आपल्या घरातली वास्तुदोष, पितृदोष, घरामध्ये भांडणं असेल, वाद असेल, कोर्ट मॅटर असेल, काही असेल, आपल्या सगळ्या गोष्टीच्या एकच उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करायला पाहिजे. पुरुषांनी सवळं घालून गुरुचरित्र पारायण करावं, महिलांनी साडी असेल आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे गुरुचरित्र पारायण करावं. गाऊनवर, ड्रेसवर गुरुचरित्र पारायण करू नये. मनापासून जर गुरुचरित्र पारायण आपण जर केलं ना, प्रत्यक्ष दत्त महाराज आपल्याला दर्शन देत असतात आणि खूप छान आहे, करायला पाहिजे. मनातली भीती दूर करून तुम्ही गुरुचरित्र वाचा. गुरुचरित्र पारायण वाचन करत असताना नुसते बोट फिरवायचे नाही, मनापासून गुरुचरित्र वाचावं, मोठ्याने गुरुचरित्र वाचावं. आणि गुरुचरित्र वाचताना आपल्याला कानाला ऐकू येईल त्याप्रमाणे गुरुचरित्र वाचायला पाहिजे. 28 तारखेपासून तर 5 डिसेंबर पर्यंत आहे. सगळ्यांनी या गुरुचरित्र पारायणला बसावं. श्री स्वामी समर्थ.